कुठपर्यंत आला सांगायचं रे.
तीन किलोमीटर आहे म्हणा.
हॅलो. हां, तीन किलोमीटर राहिलं आणखी, थांबा. हां हां. बरं बरं.
तुम्हाला जवळच आहे.
तेच पहिल्यांदा मी म्हणलो लोकेशन चुकलं की नाही.
थांबले.
हम्म?
काय नाही.
आणि पोचले ते.
पोहोचते का?
बघा, भेटायला जाताना एक माझं पाच मिनिट तुम्ही लेट सांगा त्यांना, काही फरक पडत नाहीये.
हम्म. हम्म.
पण तुम्ही म्हणता ना की पंधरा मिनिटात पोहोचतो, दहा मिनिटात पोहोचतो, जर तुम्हाला वीस मिनिटं लागणार असतील तर ते पाच मिनिटं तुम्ही कुठंही ॲडजस्ट नाही करू शकत, बरोबर?
<laughs> हा, ते तर आहेच. हम्म, बरोबर.
परत त्यांचा पंधरा मिनिटांना फोन येणार, तुम्ही परत म्हणणार पाच मिनिटं, परत आपल्याला दोन मिनिटं एक्स्ट्रा लागला लागणार, बरोबर?
<laughs> ते तर होते ते, हा ट्रॅफिक आहे ना आता, बरोबर.
ट्रॅफिक नाही, तुम्ही कॅल्क्युलेशन कुठलं बघता? मॅप मॅपचं बघता, पण तुम्हाला आतमध्ये त्यांच्यापर्यंत पोहोचायचे दोन मिनिटं ते चालत जायचे ना, ते कुठं कॅल्क्युलेशन असतं,
हम्म. हो हो हो. <laughs> हो.
बरोबर का नाही? त्याच्यासाठी ना कुठंही जाताना पाच मिनिटं लेट सांगा, ते परत फोन पण नाही करणार आणि तेवढा वेळ तुमची वाट पण नाही बघणार.
हम्म. हम्म.
त्यांचं काही काम असेल तर ते निपटीतील तिकडं त्यांचं काम.
हो ना, हो ना.
बरोबर आहे. कोणतं गाव आहे बीड जिल्हा तुमचं?
मी धारूरचा आहे सर, किल्ले धारूर.
अच्छा अच्छा.